आणि यानंतर पुणे शहराचे पोलीस उपायुक्त माननीय डॉक्टर संदीप रामदास भाजीभाकरे सर आपलं मनोगत व्यक्त करतील. सरांविषयी सांगायचं झालं तर आपल्या सर्वांनाच ज्ञात आहे, आपण सर्व MPSCचे विद्यार्थी आहात. माझ्याहीपेक्षा जास्त ज्ञान आजकाल इंटरनेट is very fast सगळ्यांना आहे, पण तरीही एक औपचारिक ओळख अशी करून देते की सरांचं MBBSचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर अधिकारी व्हायची सरांना ओढ असल्यामुळे सरांनी स्पर्धा परीक्षा दिली आणि पहिल्याच प्रयत्नात सर उपायुक्त म्हणून सिलेक्ट झालेले आहेत. सरांसाठी जोरदार टाळ्या. आणि एखाद्याची डिग्री आणि किती पुरस्कार मिळाले ते सांगण्यापेक्षा एक इन्सिडेंट सांगते ज्याच्यातून सरांचं कर्तव्यनिष्ठ किती आहेत हे आपल्याला कळेल. नुकतंच एक इन्सिडेंट झालं होतं, जगताप चौक वानवडी येथे एक ॲक्सिडेंट झाला होता. त्या ॲक्सिडेंटमध्ये दुचाकी स्वारला फिट्स आली होती आणि एका वयोवृद्ध महिलेला जखमी झालेल्या होत्या त्या. सर तिथनं पास होत होते, सरांनी तो अपघात बघितला, त्यांनी रस्त्यावरच दोघांना प्राथमिक उपचार दिले, त्यांचे प्राण वाचवले व यासाठी CM माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते सरांचा गौरवही करण्यात आलेला आहे. ऐकूया माननीय डॉक्टर संदीप रामदास भाजीभाकरे सर यांचं मनोगत.
आजच्या या इडियम्स अँड प्रॉवर्ब्स या SMB publication Sanjay sir लिखित पुस्तकाच्या प्रकाशन प्रसंगी उपस्थित आणि ज्यांना खरोखर लिटरल मिनिंगमध्ये आदरणीय म्हणावे असे महाराष्ट्र राज्याचे माजी पोलीस महासंचालक Shri Praveen Dikshit sir, Infinity Ignite अकॅडमीचे संचालक, व्यवस्थापक, नवीनच कॅडरमध्ये समाविष्ट झालेला शिर्के, ॲडव्होकेट सूर्यवंशी, लेखक श्री संजय सर, पत्रकार आणि माझ्या मित्रांनो, आयडियम्स अँड प्रॉवर्ब्स. आयडियम्स म्हणजे group of words whose literal meaning is different from whatever is actual meaning of that idiom. म्हणजे आता याच्यामध्ये रेड लेटर डे या प्रॉवर्बचा 2-3 वेळा उल्लेख झाला, तर रेड लेटर डेचा लिटरल मिनिंग जो आहे तो मिनिंग आपण न घेता अत्यंत महत्त्वाचा एखाद्या मधल्या आयुष्यातला दिवस असा आपण त्याचा उल्लेख करतो. तशीच एक फ्रेज आहे, तसंच एक इडियम आहे, Above board. Above बोर्डचा अर्थ आहे ज्यांच्या ऑनेस्टीबद्दल शंका घेतली जाऊ शकत नाही. आणि असंच एकमेव व्यक्तिमत्व, खूप कमीपैकी असणारे एक व्यक्तिमत्व आपल्यासमोर बसलेलं आहे, ते म्हणजे माजी पोलीस महासंचालक प्रवीण दीक्षित सर. मला सरांच्या बरोबर पोलीस महासंचालक सर असताना मी AIG law and order होतो, तिथं काम करण्याचा मला योग आला. सर कुठल्याही व्हिजिटरला चेंबरमध्ये सुद्धा बोलत नसेल, मोकळ्या पॅसेजमध्ये त्या ठिकाणी व्हिजिटर्स बसलेले असायचे आणि सर बाहेर येऊन सगळ्यांच्या समोर जाहीर सगळ्यांना भेटायचे, त्यांचं काय असेल ते म्हणणं त्या ठिकाणी बघायचे, त्या ठिकाणी तात्काळ सूचना द्यायची. महाराष्ट्राच्या पोलीस दलामध्ये टेक्नॉलॉजीचा वापर जर सगळ्यात कुणी चालना दिली ह्या गोष्टीला तर ते म्हणजे आदरणीय पोलीस महासंचालक प्रवीण दीक्षित सर. तर हे इडियम्स अँड फ्रेजेस, ह्या इडियम्स आता बरंच हे झालं की इडियम्स आता लक्षात ठेवायच्या. एक रेड लेटर डे चुकल्यामुळं संजय सर आपल्याला इथं पुस्तक लिहिताना दिसले. ॲक्च्युली रेड लेटर डे त्यांचा आज आहे असं म्हणण्यात आलं, परंतु मी म्हणेल की त्यांची ज्या दिवशी ही फ्रेज, ही इडियम चुकली होती तो खरा त्यांच्यासाठी रेड लेटर डे होता. कारण त्यांनी त्यावेळेला ठरवलं की आता हे बास करायचं आणि आपण शिक्षणाच्या क्षेत्रात उतरायचं. ते उतरले, त्यांनी चांगल्या प्रकारे अकॅडमी चालवली आणि आता एक चांगले लेखक म्हणून आपल्यासमोर येत आहेत. I hope he is not regretting. त्यामुळं आज जर ते आनंदी आहेत तर तो दिवस त्यांच्यासाठी रेड लेटर डे होता. जेव्हा आपण इडियम्स, लक्षात घ्या की ह्या भाषेच्या गमती आहेत, यामुळं भाषा सुंदर बनते. इडियम्स, फ्रेजेस, म्हणी, वाक्प्रचार, आपले अलंकार, उपमा, या सगळ्या गोष्टींच्यामुळं आपल्या भाषेला वजन प्राप्त होतं, त्याला एक सौंदर्य मिळतं. आणि जेव्हा तुम्ही त्याच्या पाठीमागची भावना समजता तेव्हा तुम्हाला ते विशेषतः आणि वेगळ्या पद्धतीने लक्षात ठेवण्याची गरज पडत नाही. आता अर्गस I नावाची एक इडियम आहे. Argus eye, what is Argus eye? Argus eye तुम्ही हाय असं पाठ केलं तर लक्षात राहिली कदाचित, परंतु तुम्ही जर त्याच्या पाठीमागचं थोडं जर इतिहास समजून घेतला तर तुमचं आयुष्यात कधीच विसरणार नाही. एक ग्रीक देवता होती, तर त्याच्याकडं लक्ष ठेवण्यासाठी म्हणून राखणदार म्हणून एक व्यक्ती होती आणि त्याचं नाव होतं Argus. Might be she might be a female. आणि तिला 100 डोळे होते. तर ती जेव्हा झोपायची तेव्हा दोन डोळे फक्त झाकलेले असायचे आणि बाकी 98 डोळे उघडे असायचे. आता अर्गस आहे याचा अर्थ की सतत आपण सतत सतर्क असलं पाहिजे, आपण असं झोपलं नाही पाहिजे. आपण जर झोपलो तर मग रेसमध्ये बाकी लोक पुढे घेऊन जाणार. आता अर्गस जी देवता आहे, जी सांगितलेली त्या देवतेची राखणदार आहे, ती जेव्हा आपण म्हणतो की ती दोनच डोळे झोप दोन डोळे झाकायची आणि 98 उघडे असायचे आणि सतत सतर्क असायची. तेव्हा अर्गसायाचा अर्थ सतत सतर्क राहणे हे आपण कधी विसरू शकत नाही. आता कटिंग the ice किंवा स्पिलिंग the beans, तर ह्या सगळ्या इडियम्स आहेत, ह्या खूप सुंदर आहेत. ह्याच्या पाठीमागचं जर आता पॅन्डोराज बॉक्स म्हणतो आपण, आता त्याच्या पाठीमागची काय कथा आहे, तर जेव्हा परमेश्वरानं पृथ्वीवरती प्रथम माणूस निर्माण केला त्यावेळेला स्त्रीच्या हातात एक बॉक्स दिला, एक जार दिला आणि सांगितलं की हा जार कधीच उघडायचा नाही. आणि नैसर्गिक कुतूहलापोटी त्या स्त्रीनं, पहिल्या स्त्रीनं, तिचं नाव होतं पॅन्डोरा, तिनं तो जार उघडला. तो जार उघडला आणि त्याच्यामध्ये मग पेन, डिसीज, भीती, काळजी, अमुक तमुक अशा सगळ्या ज्या माणसाला त्रासदायक असणाऱ्या आयुष्यातल्या गोष्टी आहेत ह्या त्याच्यामधनं ओपन झाल्या. म्हणून आपण पॅन्डोराज बॉक्सला काय म्हणतो, तर अशी एक गोष्ट होते की ज्यामुळं सतत काहीतरी अडचणीच्या गोष्टी एका पाठोपाठ एक समोर येतात. तर अशा पद्धतीचे ह्या इडियम्स आहेत. प्रॉवर्ब्स तर अशा आपल्या कल्चरमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या म्हणजे एक कलेक्टिव्ह विजडम आहे ते. आपलं लाखो वर्षांपासून मनुष्यजात विकसित होत आलेली आहे आणि त्याच्या एकंदर सगळं शहाणपण अगदी 2-4 शब्दांच्या मध्ये, एका वाक्यामध्ये, या म्हणींच्या माध्यमातून, या प्रॉवर्बच्या माध्यमातून आपल्याला समजत असतं. त्यामुळे ह्या प्रॉवर्ब्स ह्या सुद्धा आपल्याला खूप मोठं म्हणजे आपल्याला ज्ञान देत असतात की जे मानवजातीनं कलेक्टिव्हली हजारो वर्षानंतर एकत्र असं केलेलं आहे. आता परंतु आता हे ह्यात गमती कशा आहेत त्या, तर ह्या ज्या म्हणी आहेत, ह्या प्रॉवर्ब्स ह्या सुद्धा कधी कधी कॉन्ट्राडिक्टरी आहेत, एकमेकाला अशा क्रॉस करणाऱ्या आहेत. आता आपण म्हणतो की नॉलेज is power, आता कोणच ह्याला कॉन्ट्राडिक्ट करू शकणार नाही. Knowledge is power, yes definitely. आता दुसरी तशीच अजून एक चांगली प्रॉवर्ब आहे, इग्नोरन्स is bliss. आता कशाला खरं मानायचं? एका बाजूला तुम्ही म्हणताय नॉलेज is power, दुसरीकडे म्हणताय इग्नोरन्स is bliss. तर अशा जेव्हा तुम्ही ह्या भाषेच्या गमती जमती ह्या समजायला लागता तुम्ही, तर त्यावेळेला तुम्हाला ह्याच्यामध्ये आनंद मिळाला. आपली मराठी भाषा सुद्धा खूप समृद्ध आहे मित्रांनो. वेगवेगळ्या प्रकारच्या म्हणी वाक्प्रचार यांनी आपलं मराठी भाषेला खूप समृद्ध असं हे प्राप्त करून दिलेलं आहे. आणि आपल्या कवींनी तर त्याच्यावरती फार मोठा साज चढवलेला आहे. आपल्याला आठवत असेल की म्हणजे गदी माडगुळकरांच्या आपण जर गीत रामायण बघितलं तर फार मोठं तत्वज्ञान त्याच्यामध्ये माडगुळकर अत्यंत गेय सुंदर भाषेमध्ये सांगतात. म्हणजे दोन ओंडक्याची होते सागरात भेट, एक लाट फोडी दोघा पुन्हा नाही भेट. दोन ओंडक्यांची सागरात भेट होते, एक लाट फोडते आणि त्यानंतर परत कधीच भेट होत नाही. म्हणजे काही काही विशिष्ट प्रसंगी काही माणसं एकत्र येतात किंवा काही योगायोगानं काही गोष्टी एकत्र येतात आणि त्याच्यामध्ये एका गोष्टीची काहीतरी डिव्हिजन होते आणि त्यानंतर मात्र परत ती कधीच एकमेकांना भेटत नाही. तर हे किती मोठं तत्वज्ञान आहे. किंवा पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. म्हणजे आता हे सर डिटर्मिनिझम किंवा इनडिटर्मिनिझम यावरती किती प्रचंड मोठं भाष्य गदी माडगुळकरांनी याच्यामध्ये केलेलं आहे की पराधीन आहे जगती दोष पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. म्हणजे किंवा आता बघा की सीता जेव्हा रामाला वरण्यासाठी म्हणून चालत येते त्यावेळेला ती अर्थातच नवीन वधू वरण्यासाठी म्हणून येत असते, त्यावेळेला ती खूप अधीरपणे चालत आलेली असते. तर त्याचं वर्णन करत असताना गदी माडगुळकर म्हणतात की अधीर चालते अधीर ते हुनी हाती ती वनमाला. म्हणजे सीता रामाला वरण्यासाठी जेव्हा चालत येत आहे तेव्हा ती कशी चालली आहे? अधीर चालते अधीर ते हुनी, म्हणजे प्रत्यक्ष अधीरता जी काय आहे तिच्यापेक्षाही जी अधीरपणे चालत आलेली आहे ती सीता. क्या बात. त्यानंतर श्रीरामाचं वर्णन करण्यासाठी म्हणून जेव्हा श्री रामायण गात असतात लवांकुश, आणि लवांकुश रामायण गात असताना ते म्हणजे लवांकुश आपल्या वडिलांचं, त्यांना माहित नाही हे आपला वडील आहे, ते रामाचं गुणगान गात असतात. आता हे वर्णन करताना गदी माडगुळकर म्हणतात की, माडगुळकरांचे शब्द आहेत की ज्योतीने तेजाची आरती. बघा, श्रीराम म्हणजे प्रत्यक्ष तेज आहे आणि त्याचं छोटं रूप म्हणजे ज्योत आहे. म्हणजे ह्या ज्योतीनं, ह्या छोट्या रूपानं जो अंश आहे श्रीरामाचा, त्या पूर्ण प्रत्यक्ष रामाचं म्हणजे प्रत्यक्ष तेजाचं काय केलंय? गुणगान, वर्णन. त्याला शब्द वापरतात ते आरती. तसं बघितलं तर ज्योत, आरती, तेज सगळं एकच प्रकारचे शब्द वाटतात, परंतु लवांकुशानं श्रीरामाचं गुणगान गाणं याला शब्दयोजना आहे गदी माडगुळकरांची, ज्योतीने तेजाची आरती. क्या बात. याच शब्दांनी मित्रांनो क्रांत्या घडवलेल्या आहेत. याच शब्दांनी खरोखरच मोठे मोठे गोष्टी समाजाच्या बदलवलेल्या आहेत. या ठिकाणी म्हणजे पुस्तक, आता जे 2 वर्षाचा सरांचा प्रवास आपण बघितला सगळ्यांनी, तर पुस्तकं ही खूप चांगली गोष्ट आहे. माहीत आपण जर खरोखर प्रेम करावं तर ते कशावर करावं, तर पुस्तकांवरती करावं. असं सर मी आधी देखील मला पुस्तक वाचण्याचा नाद होता, परंतु एक पुस्तक वाचण्याची म्हणजे एक पुस्तक का वाचावं ह्यासाठी म्हणून काही वाचनात आलं माझ्या, आणि त्यानंतर मात्र माझं पुस्तकाकडे बघण्याचा दृष्टिकोन पूर्ण बदलला आणि मी पुस्तकं अत्यंत श्रद्धेनं प्रेमानं वाचायला लागलो. आणि ते पुस्तक म्हणजे डार्विनचं On the Origin of Species. आपण नॉर्मली ओरिजिन ऑफ स्पेसीज म्हणतो, परंतु त्या पुस्तकाचं पूर्ण टायटल आहे On the Origin of Species by the Way of Natural Selection. हे पूर्ण त्याचं टायटल आहे. आणि हे एक पुस्तक कसं तयार झालं याची कथा जेव्हा मी वाचली त्यावेळी मला वाटलं की आपण जर पुस्तकं वाचत नसू तर ह्या जगात आपल्या एवढं करंट कुणीच नाही. ती कथा अशी आहे की 16व्या 17व्या शतकामध्ये डार्विन हा अत्यंत तरुण असा धर्मोपदेशक, परंतु त्याची वृत्ती शास्त्रज्ञाची. तर हा डार्विन अत्यंत हुशार आणि मेहनती शास्त्रज्ञ, याला जगप्रवास करायचा होता, वेगवेगळ्या ठिकाणचं त्याला उत्क्रांती काहीतरी त्याच्या डोक्यात होतं आणि त्याला त्यासाठी त्याला पूर्ण जगप्रवास करायचा होता. आणि त्यासाठी म्हणून त्याला एक प्रचंड मोठं जहाज, त्यावरती खूप सारं अन्नधान्य, पैसे, डिफेन्ससाठी सैनिक, असं खूप. आता ही मोहीम मोठी होती. मी ज्या वेळेचं बोलतोय जेव्हा फक्त शिडाची जहाजं होती, स्टीम इंजिन किंवा कोळशाचं इंजिन वगैरे असं काही नव्हतं. त्यावेळेला ह्या डार्विनची ख्याती ऐकून <clears throat> त्याला काही लोक स्पॉन्सर करतात. मग त्याला 5 वर्ष पुरेल एवढं अन्नधान्य त्याच्या जहाजामध्ये दिलं जातं, पैसे दिले जातात, सैनिक दिले जातात आणि मग तो जगप्रवासासाठी निघतो. पूर्वी जगप्रवास तेवढा सोपा नव्हता मित्रांनो. मॅप नव्हता, होकायंत्र बाल्यावस्थेमध्ये होतं, लाईट नव्हती, शिडाची जहाजं, त्यानंतर GPS नव्हता <clears throat> आणि पदोपदी ते तुमचे समुद्री चाचे असायचे. कुठं तर समजा तुम्ही पोचलाच <clears throat> तर तिथले लोकल आदिवासी लोक तुम्हाला ठारच मारायचे. त्यानंतर मलेरिया, मोठे मोठे म्हणजे साध्या मलेरिया, टायफॉइडनी, जॉन्डिसनी लोक मरायची. अशा प्रचंड मोठी रिस्क घेऊन हा डार्विन निघतो आणि मग हा पूर्ण जगाचा प्रवास करतो. आणि जगाचा प्रवास करत असताना <clears throat> कुत्र्याची शेपटी ऑस्ट्रेलियामध्ये कशी, ब्रिटनमध्ये कशी, भारतात कशी, श्रीलंकेत कशी, एका मांजराच्या डोळ्याचा रंग हा असा पूर्ण जगभर कसा बदलला, बटाटे कसे बदलले, त्यानंतर वाटाणे कसे बदलले, याचा पूर्ण ह्याच्या लाखो करोडो नोंदी पेनानी, त्या टायमाला कम्प्युटर नव्हते, पेनानी लिहितो. त्याचा 5 वर्षाचा जगप्रवास हा 8 वर्ष चालतो. 8 वर्षानंतर जेव्हा डार्विन परत येतो तेव्हा ह्या 8 वर्षाच्या नोंदींचा तो 5 वर्ष अभ्यास करतो आणि 13 वर्षानंतरनं तो एक पुस्तक घेऊन समोर येतो आणि त्याचं नाव आहे On the Origin of Species by the Way of Natural Selection. आणि हे पुस्तक हे जगातल्या 10 सर्वात प्रभावी पुस्तकांपैकी एक पुस्तक मानलं गेलं. बायबल, कुराण, आपली गीता ह्या पुस्तकांचा जसा प्रचंड मोठ्या करोडो लोकांवरती प्रभाव आहे, तसा डार्विनच्या ह्या पुस्तकाचा प्रचंड मोठा प्रभाव पडला प्रचलित धर्माच्या पद्धतीवरती, म्हणजे एकदम मुळासकट हलवल्या ह्या डार्विनच्या पुस्तकानं आणि उत्क्रांतीवादाचा सिद्धांत हा प्रसिद्ध झाला. मग मी विचार केला की कोण जर एवढ्या मेहनत करून, एवढं जीवावरची संकट पेलून जर पुस्तक लिहित असेल आणि आपण जर ते वाचत नसू, केवळ वाचण्यासाठी म्हणून राहून जर आपण ते थांबवत असू, तर मला सांगा, मी जे आधी बोललो की आपल्यासारखे करंटे आपणच, ह्याच्यामध्ये काही चूक आहे? असं म्हणतात की वाचक दोन आयुष्य जगतो, एक त्याचं स्वतःचं आयुष्य आणि दुसरं म्हणजे जे लेखकानं लिहिलंय ते. आपल्याला किती मोठे अनुभव, वपू काळेंची पुस्तक वाचा, खांडेकरांची पुस्तक वाचा, शेक्सपियर, तुम्ही टॉलस्टॉय, इतकी छान छान गोष्टी तुम्हाला त्याच्यामध्ये मिळतील की तुम्हाला तुमचं जीवन समृद्ध वाटेल. आता आपल्याला बऱ्याचशा अडचणी असतात, असं तसं हे ते, हे झालं नाही ते झालं नाही. जेव्हा तुम्ही ह्या गोष्टी बघाल त्यावेळेला तुम्हाला म्हणजे खरोखर जीवनामध्ये अर्थ सापडेल, आपल्या जीवनातल्या बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं मिळतील, तुम्ही आनंदी राहू शकाल, तुम्ही समवेदना म्हणजे ज्याला कम्पॅशन म्हणतो आपण ते समजू शकाल. तर असं हे आयडियम्स अँड फ्रेजेस म्हणजे जेव्हा माझ्याकडे हे आले होते वकील साहेब आणि संजय सर, तर त्यावेळी म्हणलं की मला आयडियम्स फ्रेजेस म्हणजे माझ्या आवडीचा विषय आहे, कारण याच्यामधून वेगवेगळ्या कल्चर, चायनीज प्रॉव्हर्ब असं म्हणते, फिलिपिन्स असं म्हणते, इंग्रजी प्रॉव्हर्ब्स असे सांगतात, मराठी म्हणी हे अशा सांगतात. याच्यामधून आपल्याला त्या त्या देशाच्या विजडम, त्या ज्ञानाचं सार आपल्याला त्या ठिकाणी मिळत असतं. आणि जेव्हा आपण ह्या भाषा हे जेव्हा तुम्ही या पद्धतीने करता, मध्ये मध्ये काही वेळेला काही काळ तो चारोळी नावाचा काव्यप्रकार देखील खूप फेमस झाला होता. इंग्रजीमध्ये सॉनेट नावाचा एक काव्यप्रकार आहे, त्यामध्ये जनरली 16 लाईन्स असतात. पहिल्या 14 लाईन्स शेक्सपियरियन सॉनेटमध्ये पहिल्या 14, किती गंमत आहे बघा, पहिले 14 लाईन एक कन्सेप्ट सांगितलेला असतो आणि त्या कन्सेप्टचा एक विशिष्ट गोष्ट सांगितलेली असते, म्हणजे ती एका पॉझिटिव्ह गोष्टीकडे घेऊन जाते. आणि शेवटच्या 2 ओळीमध्ये त्या पूर्वी कन्स्ट्रक्ट केलेल्या 14 ओळीच्या सगळ्या कन्सेप्टला 2च ओळीमध्ये असा धक्का दिलेला असतो की तुम्ही विचार करण्यासाठी भाग पडता.
एक सॉनेट सांगतो, फक्त त्याचा अनुवाद मराठीमधून. म्हणजे एक रिचर्डसन नावाचा एक माणूस असतो आणि त्याच्याबद्दल फार छान लिहिले 14. He is a tall, handsome, generous, सगळीकडे त्याचं नाव असतं, तो खूप चांगला असतो, त्याची पर्सनॅलिटी एनव्ही करतात लोक, असं असं खूप चांगलं लिहिलं. आणि शेवटच्या दोन ओळीत येतं, and one fine day newspaper read, Mister Richardson shot himself. आता आपण हे वाचल्यानंतर पहिल्यांदा तर आपण त्याच्या ह्याच्यामध्ये जातो पूर्ण, अरे काय पर्सनॅलिटी असेल, काय माणूस असेल, हे असेल. आणि शेवटच्या दोन ओळीमध्ये he shot himself. आपण विचार करण्यासाठी भाग पडतो, का केलं असेल असं, काय अडचण असेल त्याला. तर हे आपण कधी आपल्याशी रिलेट करतो बऱ्याचशा वेळेला. तर ह्या म्हणजे चारोळी असो, सर मराठीमध्ये हुमण नावाचा एक प्रकार आहे, खेड्यातली जी मुलं असतील त्यांना कदाचित माहीत असेल की असंच ज्याला आपण इंग्रजीमध्ये रिडल्स म्हणतो तशा स्वरूपाचंच एक असं काव्यात्मक भाषेमध्ये आणि असं गूढात्मक भाषेमध्ये असं ते सांगितलं जातं आणि त्याच्यामध्ये ते आपल्या इगरनेसला ह्याला चॅलेंज करतात असं खूप सारं. तर ह्या चारोळ्या असो, इडियम्स असो, प्रॉवर्ब्स असो, त्यानंतर ह्या कविता आहेत आपल्या, चारोळ्या आहेत. मराठीमध्ये खूप छान म्हणजे म्हणजे उपमा, मला वाटतं की मराठी एवढ्या छान उपमा ह्या जगात दुसऱ्या कुठल्या भाषेनं दिल्या नसतील. तर ह्या सगळ्या गोष्टींच्यामुळं आपली भाषा समृद्ध बनते, आपलं आयुष्य समृद्ध बनतं आणि आपल्याला आयुष्याचा सार बनतो. अजून एक अत्यंत छान काव्य प्रकार आहे तो आपल्याकडे आहे, तो आहे हिंदी शेरो शायरी. म्हणजे शायरी तर अप्रतिम आहे, म्हणजे त्या दोन वाक्यामध्ये किंवा चार ओळीमध्ये अशा प्रकारच्या गोष्टी तुम्हाला सांगून जातात की ज्यामधून तुम्ही प्रेरित होता, मोटिवेट होता. आणि सर्वसामान्य मनुष्य आणि असामान्य मनुष्यामध्ये एकाच गोष्टीचा फरक आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, आणि तो म्हणजे मोटिवेशनचा. साधारण मनुष्य आणि असाधारण मनुष्य याच्यामध्ये फरक हा फक्त मोटिवेशनचा आहे. तुम्ही जर मोटिवेटेड असाल तर you can move mountain, you can move mountains. Again it's a proverb or idiom, I don't know, परंतु ते सहजपणे बोलताना येत असतात. म्हणून फक्त शेवटी एवढंच म्हणेल की म्हणजे आता हे आता आपण सगळ्यात शेवटच्या ह्याच्यामध्ये येत आहोत की शेरो शायरी. त्यामुळे ते असं म्हणतात की कौन कहता है कि आसमान में छेद नहीं होता, कौन कहता है कि आसमान में छेद नहीं होता, एक पत्थर तो तबीयत से उछालो यार. म्हणजे म्हणजे आता हे वेगळं एक्सप्लेन करण्याची गरज नाही, कारण शेरो शायरीबद्दल आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यामुळं सर्व अभ्यास करणाऱ्या माझ्या मित्रांना माझं एकच सांगणं आहे, ते म्हणजे उडान हौसलों से होती है, पंखों से नहीं. उडान हौसलों से होती है, पंखों से नहीं. त्यामुळं तुम्ही तुमचा हौसला जो आहे ना तो फक्त घालवू नका. आणि हे करत असताना जर तुम्ही थोडंसं पाठीमागं गेला, कुठल्याही गोष्टीचा अर्थ समजून घेतला, भावार्थ समजून घेतला, त्यांनी लक्षात ठेवण्यासाठी म्हणून पिक्टोरियल पिक्चर्स जे आहेत ते सांगितले, बरोबर आहे. मी त्याच्या एक स्टेप फर्दर जाऊन सांगेन की त्याच्या पाठीमागचे जे बॅकग्राऊंड आहे, एखादी गोष्ट असते, कथा असते, ते जर तुम्ही समजून घ्याल तर तुम्हाला स्वतंत्रपणे पुन्हा पाठ करण्याची किंवा लक्षात ठेवण्याची म्हणून गरज आयुष्यात कधीच पडणार नाही. माझ्या भाषणाच्या शेवटापर्यंत जातं एकच सगळ्यात शेवटचं आपल्याला मी सांगतो की जेव्हा आपण तयारी करत असतो त्या टायमाला आपल्याला बऱ्याच अडचणीच्या ह्याच्यातून आपण सामोरं जात असतो आणि त्यावेळेला आपल्याला खूप स्वतःला काम, क्वाएट आणि मोटिवेटेड आणि दीर्घकाळ मोटिवेटेड, म्हणजे आपला मित्र शिर्के यांनी सांगितलं चौथ्या अटेम्प्टमध्ये तो झाला, तर चार म्हणजे तो चिवटपणा देखील slow and steady wins the race असं ते म्हणलं जातं, ती अगेन it's a idiom. तर अशा पद्धतीच्या या ठिकाणी तुम्हाला तयारी त्या ठिकाणी करावी लागते. कायमस्वरूपी तुम्हाला स्वतःला मोटिवेटेड ठेवावं लागतं. त्याकरता म्हणून तुम्हाला ह्या आयडियम्स फ्रेजेसचं हे जे पुस्तक आहे अत्यंत चांगल्या पद्धतीने लिहिलेलं, तो या ठिकाणी उपयोगाला पडेल अशी मी या ठिकाणी अपेक्षा करतो. मी बघितलं आता पुस्तक अत्यंत मेहनतीनं लिहिलेलं, त्याचं रेफरन्स, त्यानंतर त्याचा मराठी अर्थ, त्यानंतर परत त्याचं कुठल्या कुठल्या पेपर, कुठल्या कुठल्या परीक्षेला ती फ्रेज आयडियम प्रॉवर्ब येऊन गेलेली आहे याच्याबद्दल देखील त्यांनी लिहिलेलं आहे. त्यामुळं हे तुमच्यासाठी अत्यंत चांगलं असं पुस्तक त्या ठिकाणी संजय सरांनी लिहिलेलं आहे. त्यांनी आणखी देखील इथून पुढं चांगलं पुस्तकं लिहावीत, अर्थपूर्ण पुस्तकं लिहावीत, याकरता मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि मुलांच्यासाठी हे पुस्तक खरोखरच खूप चांगलं आहे. मुलांनी अभ्यास करत असताना आता मी सांगितल्याप्रमाणे पाठीमागच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण त्याच्या पाठीमागचं जे बॅकग्राऊंड आहे ते आपण या ठिकाणी समजून घ्यावं, जेणेकरून आपल्याला ती गोष्ट पाठ करण्याची म्हणून आवश्यकता पडणार नाही. आणि ह्या भाषेच्या गमती जमती आहेत, ह्या भाषेशी खेळणं, ह्या भाषेची कुस्ती करणं, ह्या गोष्टी जर तुम्ही शिकला तर तुम्हाला स्वतंत्रपणे भाषेसाठी म्हणून स्वतंत्रपणे कुठलाही अभ्यास करण्याची गरज पडणार नाही. आज या ठिकाणी मला बोलवलं माननीय पोलीस महासंचालक सरांची मी सरांच्या बरोबर काम केलं. म्हणजे एक आठवण मला आवर्जून या ठिकाणी नमूद करावीशी वाटते. मी अबाव बोर्ड हे तर सांगितलं सरांच्याबद्दल, पण सर एक खूप चांगले गुणग्राहक देखील आहेत. मी SP रँकचा म्हणजे अत्यंत छोटा ज्युनियर रँकचा ऑफिसर होतो सर पोलीस महासंचालक असताना, आणि सरांच्या कामामध्ये मी त्यांना माझं जे काय कर्तव्य आहे ते करायचो. तर एका आंतरराष्ट्रीय कॉन्फरन्समध्ये सरांना काही गोष्टी लागत होत्या, त्यामध्ये मी असिस्ट केलं, तर सरांनी मला बोलवून घेऊन मला माझा हे केलं आणि आम्हाला कॅश रिवॉर्ड दिलं. आता कॅश रिवॉर्ड प्रवीण दीक्षित साहेबांच्या हस्ते म्हणजे ही अनहर्ड ऑफ गोष्ट होती. म्हणजे नॉर्मली कॅश रिवॉर्ड हा साधारणपणे ACP पेक्षा ज्युनियर लोकांना असं दिलं जातं बक्षीस वगैरे, परंतु सरांनी ते म्हणजे माझ्यासाठी अनौपचारिक होऊन मी एसपी रँकला असताना सुद्धा मला कॅश रिवॉर्ड दिलं. तर मला सरांचे रीडर जे खूप बराच काळ त्यांच्याबरोबर असे ठेवतोय, म्हणले सर तुम्ही भाग्यवान आहात, आतापर्यंत हे नशीब कुणालाच मिळालेलं नाहीये. तर असे हे गुणग्राहक माननीय प्रवीण दीक्षित सर, ज्यांनी परत मॅटमध्ये गेल्यानंतर सुद्धा म्हणजे खणखणीत त्यांनी ज्या न्यायी बुद्धीनं त्या ठिकाणी न्यायदानाचं काम केलं. तर अशा काही चांगल्या सच्छील माणसांच्यामुळं आपल्या दुनियेमध्ये बॅलन्स टिकून आहे. नाहीतर आपल्याला माहित आहे की बऱ्याचशा वेळेला आपण निगेटिव्हिटी खूप ऐकत असतो आणि ह्या निगेटिव्हिटीमध्ये ऐकता ऐकता आपल्याला जे काही पॉझिटिव्ह गोष्टी आहेत किंवा अशा काही चांगल्या सज्जन माणसांच्या मधनं आपल्याला ह्या गोष्टी बॅलन्स करता येत असतात. त्यामुळं आज या प्रसंगी आपण मला बोलवलं त्याबद्दल धन्यवाद आणि सर्व MPSCचे विद्यार्थी मित्रांना मी या ठिकाणी शुभचिंतन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद सर.